राज्यात आणि देशाच्या विविध भागात होणाऱ्या दुर्घटना आणि सातत्यानं आगी लागून मोठ्या प्रमाणात जीवित आणि वित्तीय हानी झाल्या आहेत. आगी लागण्याची अनेक कारणं असतात, मात्र जीवित आणि वित्तीय हानी रोखणं हे महत्त्वाचं असतं. त्यासाठी अग्निशमन दल तत्परतेनं घटनास्थळी पोहोचून आवश्यक त्या उपाययोजना करून मोठं बचावकार्य करतं. मात्र अग्निशमन दलासमोर बचाव कार्य करणं आणि आगीवर नियंत्रण राखणं हे मोठं आव्हान असलं तरी देखील अडचणींवर मात करत अग्निशमन दलाचे अधिकारी आणि कर्मचारी स्वतःच्या जीवावर उदार होऊन शर्थीचे प्रयत्न करत असतात. या एकूणच स्थितीसंबंधात आणि अग्निशमन दलासमोरील आव्हानं तसंच जनतेच्या सहयोगाबद्दल अधिक चर्चा करण्यासाठी ठाणे अग्निशमन दलाचे प्रमुख शशिकांत काळे आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार शशिकांतजी, आमच्या या बातमीपत्रात आपलं अगदी मनपूर्वक स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
एखादी दुर्घटना घडल्यानंतर होणारी जीवित किंवा वित्तीय हानी टाळण्याकरता अनेक शर्थीचे प्रयत्न करावे लागतात. हे प्रयत्न करत असताना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. या समस्यांविषयी काय सांगाल?
एखादी दुर्घटना घडल्यानंतर घटनास्थळी पोहोचण्याकरता अग्निशमन दलाला जो ट्रॅव्हलिंग टाईम लागतो, त्या ट्रॅव्हलिंग टाईममध्ये रोड सुस्थितीत असणे आणि त्यावरचं ट्रॅफिक व्यवस्थित असणे आणि घटनास्थळी पोहोचल्यानंतर कंपाऊंडमध्ये जो काही अग्निशमन दलाकरता खुली ओपन स्पेस, खुली जागा असते ती अनऑब्स्ट्रक्टेड, म्हणजे त्या ठिकाणी कार पार्किंग वगैरे अशा व्यवस्था न ठेवणे आणि जिने कॉमन पॅसेज हे सगळे अडथळ्याशिवाय ठेवल्यानंतर विहित वेळेत आमच्या अग्निशमन दलातील कर्मचारी आणि यंत्रणा नागरिकांना विहित वेळेमध्ये पोहोचू शकते.
बरोबर. बचाव कार्य सुरू असताना अनेक अडथळे येत असतात, त्याच्यामुळे या घटनास्थळी जे उपस्थित असतात किंवा त्या बचाव कार्यात जे सहभागी असतात त्यांनी काय खबरदारी घेणं गरजेचं आहे?
नाही, त्या ठिकाणी जे उपस्थित लोक असतात त्या लोकांनी आपल्या प्रेमायसेसमधल्या जी खुली जागा आहे ती मोकळी करून ठेवणे आणि जे अग्निशमन दलाचे कर्मचारी आणि अधिकारी त्या ठिकाणी पोहोचतील त्यांना मार्गदर्शन करणे की कुठल्या मजल्यावरती आग लागली आहे, कुठल्या इमारतीत आग लागली आहे, लिफ्टचा वापर त्या लोकांनी त्यावेळेला करू नये, स्टेअरकेस अनऑब्स्ट्रक्टेड ठेवावे आणि व्यवस्थित मार्गदर्शन केल्यानंतर जे काही कर्मचारी आमचे पोहोचतील त्यावेळी ते विहित वेळेत त्या यंत्रणेसह त्या जागेवरती पोहोचून सुरक्षितता त्यांची वित्त आणि जीवितहानी पुढे टाळू शकणार.
बरोबर. मुख्य म्हणजे त्यांच्या सूचनांचं पालनही केलं पाहिजे, अधिकारी जे त्यावेळेला सांगतील त्यावेळेला.
पालन करणं. येस.
आता आपण तुम्ही सांगितलं हे साधारणपणे निवासी स्थानाविषयी सांगितलं किंवा निवासी परिसराविषयी सांगितलं. औद्योगिक क्षेत्रामध्ये मला वाटतं जोखीम मोठी असू शकते, कारण त्याची जी परिणामकारकता आहे ती जरा थोडीशी जास्त असते. तर तिकडे तुम्हाला काय अनुभव आलेले आहेत?
औद्योगिक क्षेत्रामध्ये एकतर कंटिन्युअस मॉनिटरिंग तिन्ही शिफ्टमध्ये कर्मचारी काम करत असल्यामुळे एक तर कंटिन्युअस मॉनिटरिंग त्याच्यामध्ये असतं, त्याचं सुपरविजन असतं. एक तर आगीचं प्रमाण खूप कमी प्रमाणात असतं आणि जर आग लागली इन्सिडेंटली, म्हणजे बाय डिफॉल्ट बॉयलर एक्सप्लोजन किंवा एखादा ॲक्सिडेंट, केमिकल रिॲक्शन, तर या ठिकाणी मोठ्या प्रकारचे आगीचं प्रमाण त्यामुळे पसरू शकतं आणि विहित वेळेत जर त्या ठिकाणी आग पोचली तर संपूर्ण युनिटच्या युनिट बेचिराख होऊ शकतं.
अच्छा, एकंदर ह्या सगळ्या प्रकारच्या ज्या दुर्घटना आहेत, आगीसारख्या दुर्घटना, त्यांच्यावरती नियंत्रण राखण्यासाठी कोणत्या प्रकारचा कायदा आपल्याकडे अस्तित्वात आहे, त्याच्यातील तरतुदी जरा महत्त्वाच्या सांगा आपल्याला.
हां, त्यावरती नियंत्रण करण्यासाठी Maharashtra Fire Prevention and Life Safety Measure Act 2006नुसार आपण तरतुदी केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सर्व प्रकारच्या रहिवासी इमारती, कमर्शियल इमारती, हॅझार्डस इमारती, इंडस्ट्रियल इमारती, हायराईज बिल्डिंग, लो राईज बिल्डिंग यांना लागणारी जी काही रिक्वायरमेंट्स आहे, जी काही यंत्रणा आहे ती कशी असली पाहिजे, कशी प्रोव्हिजन केली पाहिजे, नंतर त्यांनी भोगवटा प्रमाणपत्र त्याचं पूर्ण केलं, पूर्णतः दाखलावेळी त्यांनी ते पूर्ण केलेली असली पाहिजे. आणि त्यानंतर सुद्धा प्रत्येक वर्षाच्या जानेवारी आणि जुलैमध्ये त्यांनी गव्हर्नमेंट लायसन्स एजंटकडून ती सुस्थिती असल्याचा दाखला लोकल अग्निशमन केंद्रांना देणं आवश्यक आहे.
बरोबर. ह्या साधारणपणे दुर्घटना घडण्यामागचं कारण, आग लागण्यामागचं कारण हे शॉर्ट सर्किट असू शकतं, एक असं प्रथम दर्शन आपल्याला निदर्शनाला येतं. शॉर्ट सर्किट शिवाय आणखीन इतर काही कुठली कारणं असू शकतात का? कुठली आहेत ती कारणं?
शॉर्ट सर्किट तर एक कॉमन कॉज आहेच, त्याच्याशिवाय बरीचशी कारणे, निष्काळजीपणा आहे किंवा घरातील महिला ज्या वेळेला गॅस चालू ठेवतात, ज्या वेळेला दूध वगैरे किंवा कुठलाही स्वयंपाक करताना अनअटेंडन्स असतो किंवा तुम्ही इस्त्री करताना ती अनअटेंडेड असते किंवा गॅसचा मेन वॉल ज्या वेळेला रात्रीच्या वेळेला तुम्ही बंद करत नाहीत, अशी बरीच कारणं आहेत.
बरं.
ती निष्काळजीपणा त्याच्यामध्ये जर तुम्ही व्यवस्थित तुम्ही सगळ्या गोष्टींचं पालन जर तंतोतंत केलं तर अशा प्रकारच्या घटना घडणार नाहीत.
बरोबर.
आणि शॉर्ट सर्किटचं सुद्धा जे कारण आहे म्हणजे लाईव्ह इलेक्ट्रिक वायरिंग किंवा ज्या इलेक्ट्रिकची कॅपॅसिटी अँपियर ज्याप्रमाणे असेल त्याच्यावरती जास्त लोड दिलेला असेल तर त्यामुळे ते ब्रेक होतात, म्हणून ते सुद्धा त्या कॅपॅसिटीप्रमाणे तुम्ही ते इलेक्ट्रिक वायरिंगची सुद्धा रचना केलेली पाहिजे.
आग विझवण्यासाठी आपण सर्वसाधारणपणे पाण्याचा वापर करतो, बरोबर ना? पाण्याव्यतिरिक्त आणखीन काही संसाधन असे आहेत का ज्यांचा वापर आपण प्रकर्षाने करू शकतो?
नाही, आग विझवण्यासाठी पाण्याचा Mumbai fire brigade, Thane fire brigade हे पाण्याचा जास्त करून वापर करतात, परंतु अशा काही केमिकलच्या आगी असतील किंवा रिफायनरीच्या आगी असतील त्याच्यावरती आपल्याला फोम वापरणं गरजेचंच आहे. आणि त्या रिफायनरीच्या आगीचे स्वतंत्र फायर यंत्रणा असते, त्यांच्याकडे त्या फोम टेंडर्स आणि फोमच्या लाईन वगैरे असतात. आणि ज्या ठिकाणी वॉटर रिॲक्टिव्ह केमिकल्स असतात त्या ठिकाणी आपल्याला ड्राय केमिकल पावडरचा वापर करणं आवश्यक आहे.
बरोबर. अशी काही संसाधन आहेत का की ज्यांचा आपल्याला अजूनही वापर करता येईल आपल्याकडे?
नाही, जी जगामध्ये जेवढी काही संसाधनं उपलब्ध आहेत त्याच्याप्रमाणे आपल्याकडं मुंबई अग्निशमन दलात, ठाणा अग्निशमन दलात, पुन्हा जी काही महानगरपालिकेच्या अधिकार क्षेत्रामध्ये अग्निशमन केंद्र आहेत त्यांच्याकडे ती संसाधनं उपलब्ध होत आहेत, परंतु ग्रामीण भागापर्यंत अजून ती उपलब्ध झाली नाही, ती उपलब्ध होणं आवश्यक आहे.
बरोबर. एकंदर दुर्घटना घडूच नये म्हणजे ती टाळावी किंवा मग घडल्यानंतर आपण नेमकी कुठल्या प्रकारची खबरदारी घ्यायला पाहिजे, तुम्ही काय आवाहन कराल जनतेला?
नाही, दुर्घटना घडू नये या ठिकाणी ज्या ज्या महानगरपालिकेच्या अधिकार क्षेत्रामध्ये जे अग्निशमन केंद्र आहेत आणि त्या अग्निशमन केंद्राचे जवान आणि अधिकारी जे 14 एप्रिल ते 20 एप्रिलमध्ये फायर प्रिव्हेन्शन वीक साजरा करतात, त्याच्यामध्ये ज्या काही सूचना त्यांना डूज अँड don't देतात त्याच्याप्रमाणे जर तंतोतंत पालन त्या लोकांनी, त्या तिथल्या रहिवाशांनी वगैरे सगळ्या किंवा ज्या इंडस्ट्री आहे त्यांनी पालन केलं तर 99% आगी लागणारच नाही. आणि आग लागल्यानंतर सुद्धा जे काय प्राथमिक उपचार, जे काही फर्स्ट एड त्यांच्याकडे फायर फायटिंग इक्विपमेंट्स असतील त्यांनी त्याच्यावरती त्यांनी मात करून पॅरलली त्यांनी लोकल फायर स्टेशनला पाचारण करावे.
बरोबर. मग कशी तुम्ही कायद्यातल्या तरतुदी सांगितल्या, एकंदर एखादी दुर्घटना घडल्यानंतर त्या दुर्घटनेसाठी जो कोण जबाबदार असेल, ती व्यक्ती पकडली गेल्यानंतर किंवा ती संस्था जर त्याला जबाबदार असेल, त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यासाठी काही तरतुदी काय आहेत, नेमके नियम काय आहेत?
हो, महाराष्ट्र फायर प्रिव्हेन्शन ॲक्टच्या नुसार त्याच्यावरती 3 वर्षापर्यंत सजा त्याला बिहाइंड the bar होऊ शकते.
ओके साहेब, आज आपण आपल्या स्टुडिओमध्ये आलात, या बातमीपत्रात सहभागी झालात आणि चांगली माहिती दिलीत, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद, धन्यवाद. Thank you, thank you.